यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. स्वागत आहे Vishranti official channel सर्वांचं. तर आज सुनबाई आमची रात्री दोन वाजताच गेली गावाला. फोन आला गावावरनं तिला, तर मग तिची नातेवाईक गेली इथून गाडी करून ती पाठवली. मग तिचा चुलता वारला एक, तिचा सक्का चुलता वारला की मग सुनबाई रात्रीच गेली. मग आज सगळं सकाळचं पण काम मलाच होतं. दोघाचे डबे, माऊलीचं सगळं, लादी फरशी भांडी भांडी राहिलेत, धुणं धुणं धुतलं, लादी फरशी स्वयंपाक सगळं झालं, डबे दिले दोघाला. एक जण माऊलीच्या बाबाची एकादश होती, त्यांना खिचडी दिली. माऊलीच्या बा पप्पाला दिली बटाट्याची भाजी आणि चपाती. स्वयंपाक झालेला आहे, लादी पुसली, धुणं धुतलं, वाळत घातलं. आता जेवायचं. एवढा कंटाळा आलाय ना, घामाने नुसतं नको होतंय. हा
ही पाहिजे.
माऊलीला कोंडला आज, कडी लावली वरची आणि कोंडला, खेळ म्हणलं इथं, तेव्हा काम झालंय माझं सगळं आज.
आलो.
नाही तर तेव्हा का हाय का आलो झालं सारखं असं दरवाजा उघडला की आत बाहेर आत बाहेर, त्याच्यावर लक्ष द्यायलाच माणूस एक लागतं. आता भांडी राहिलेत माझी तशी, भांडी घासत बसली किती पडल का काय होईल, सारखं जीव लागतो बाहेर. म्हणून आता भांडी निवांत घासणार आहे, झोपल्यावर घासील, नाही तर संध्याकाळी कोण येतील तेव्हा घासील. काय त्यांची एकादशच आहे. माऊलीच्या पप्पाचा आणि माझा स्वयंपाक किती करायचा आहे. आलो कोण घरी म्हणजे पटकिनी करून घेईल ती सगळं. तर चला स्वयंपाक दाखवते तुम्हाला. लादी पुसली, बाहेरची पुसली, घरातली पुसली, धुणं गा घातलं वाळत धुवून. चला दाखवते तुम्हाला. ही बघा स्वयंपाक, बटाट्याची भाजी केली सकाळ सकाळ, बटाटे उकडून त्यातलेच बटाटे ठेवले. माऊलीच्या बाबांना खिचडी केली, एकादश होती. स्वयंपाक झालेला आहे माझा सगळा. ही शिळी भाकरी आणि चपाती. हे बघा चपात्या पण केल्या सात आठ. माऊलीच्या बाबाला डबा दिला, माऊलीच्या पप्पाला दिला, माऊलीच्या पप्पाला दिली चपाती बटाट्याची भाजी, माऊलीच्या बाबाला दिली खिचडी. आता आम्ही पण नंतर जेवणार आहे. आत्ताशी काम करून बसली मी, भांडी तेवढी राहिल्यात आता घासायची, ते आता घासेल नंतर. हे बघा कपडे गा घातली धुवून वाळत, सगळं काम झालंय, फक्त भांडी राहिल्यात. फरशी पुसली सगळी, गॅलरी बिलरी सगळं साफ केलं, फरशा पुसल्या, किचन सगळं मधलं बाहेरचं, अजून बाहेरचं पण पुसलं, दारातलं सगळं स्वच्छ केलं.
हे बघा बाहेरचं पण पुसलं सगळं. आता एवढ्यातच पुसून बसलीस. लय गरम होतंय. कलर द्यायची एक कामं चाललेत आमच्या, कवा होणार आहेत काम माऊली. ते बघा दार उघडलं की गेला. आज कडी लावून काम केलंय. वरची कडी लावली, खालची लावली की त्याला उघडाता येते, म्हणून वरची कडी लावून. कचऱ्यावाला पण नाही आज आला, त्याला पण ईदची सुट्टी का काय, बकरी ईदची काय माहीत. चला तर मग सुनबाई गेल्यामुळं लय आज काम पडले मला, सकाळचं बी काम पडले. लय कंटाळा आलाय आता, जेवायचा पण कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय. अजून भांडी पडली ती. लय काम अचानक पडलं म्हणजे मग हे होतंय. फळी लावली ते बघा, उंदीर येतोय गॅलरीतनं, म्हणून जरा उघडी ठेवली. पुरी लावली म्हणजे लय गरम होतंय. हे बघा फरशा कशा स्वच्छ केल्या चकाचक. ते सामान आणलेलं भरायचं पण नाही आता भरत, हाय सामान तात्पुरतं
करायचं.
तसंच ठेवते आता, भरल सुनबाय. चला तर मग बाय बाय.